ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पाऊस थांबल्याने जिल्ह्यातील पूर लवकरच ओसरेल, नामदार मुश्रीफ. कोल्हापूर जिल्ह्यात आता पाऊस थांबला असून लवकरच जिल्ह्यातील पूर ओसरेल, त्यामुळे पूरग्रस्त नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे सांगत कोल्हापूर जिल्ह्यातील व इचलकरंजीमध्ये संपूर्ण जनावरांच्या चाऱ्याची समस्या निर्माण झाली असली तरी या चाऱ्याची व्यवस्था गोकुळ दूध संघातर्फे करण्यात येईल असे आश्वासन नामदार व पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी यावेळी बोलताना सांगितले. इचलकरंजीतील शेळकेमळा, मुजावरपट्टी व अन्य भागातील पूरग्रस्तांची घोरपडे नाट्यगृहात छावणीमध्ये व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी पालकमंत्री मुश्रीफ, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे यांनीही भेट दिली व संपूर्ण व्यवस्थेची माहिती घेऊन महापालिका प्रशासनाला सूचना दिल्या.